कुठं पिशवी घेऊन?
कामाला चालले.
काय काम करायचंय आता? मुख्यमंत्र्यांची लाडकी बहिणी योजनेचे 1,500 रुपये येतात.
हा.
निवांत बसून.
तुम्ही भरला फॉर्म?
भरला, ती काय तेच भरून चालले घरी.
अगं बाय, बरं झालं तुम्ही गाठ पडली आपली.
मग काय, बरं तुम्ही पण.
बसा. बसा बसा, जरा वेळ बसू, लय दिवसांनी गाठ पडली आपली.
मग काय.
हा.
काय घरच्यांना तरी पैसे मागायचे.
हा.
कुठं चाललं की द्या 100, द्या 200.
हा.
ते तरी देतात का?
हा, आता पैसेच नाही मागायचे घरच्यांना.
भांडून तांडून घ्यायचे पैसे.
घरच्यांना पैसेच नाही मागायचे.
मग काय, त्याला मागायचेच नाही, काहीच नाही.
त्यांच्या पुढं पुढं नाही करायचं आता.
काय करायचे पुढं पुढं?
हा.
द्या 50 आणि द्या 20.
हा.
तेवढं देते तर लाखाचं करीत.
हा, बरं झालं.
हम्म.
मी पण करते आता प्रकरण, गेलं का प्रकरण करते.
करा ना.
कामाला जाणार नाही, काय नाही, काय नाही आता.
काहीच जायचं नाही, निवांत.
हा, निवांत. तुम्ही निवांत झालात वाटतं.
करून आले सगळं काम, कागद ते दिले.
हा.
तुम्ही द्या ना जाऊन.
हा, देईन ना. अजून काय?
इथं काय करते?
काय करते म्हणजे सांगते यांना.
काय घरचं काम बिम सुचत का नाही?
आता सगळं करून आले तरी.
नाही म्हणजे तो गप्पा हाणाच्याच कामाची दिसते मग.
गप्पा आणायच्या. 1500 रुपये महिना झालाय.
आता 1500 रुपये महिन्यात कर गप्पा सांगा ते काय कळ नाही कोण मला. कुठे जरी घरचं काम बिम बघा.
आता
ऐक, सांगा सांगा त्यांना सांगा.
आता कवर तुमचं ऐकायचं? आता आम्हाला पैसे चालू झाले आता काय आम्ही विचारित नसतो.
मग काय काय घाबरायचं हा?
आता नसतो विचारित आम्ही.
हो, मग त्याच्यासाठी तुमचं हे चाललं काय राडगाणं
काय चाललंय बघा,
हा, मग
चिंता ते का 1500 रुपये मिळणार.
बघितलं का? 1500.
आता काय विचारायचं पण त्यांना?
हा,
उठा उठा, ते कालचं काम राहिलं, उठा बघा ते काम. मी म्हणलं कुठे गेलं काय नो, बघा काम धंदा ते बघायचं घरचं तर.
चला बाया, कधी बोलून देणार नाही.
काम तर करावंच लागणार आहे.